ओम शांती. 13 जून 1982. या मुरलीचं नाव आहे मुख्य सेवाधारी टीचर्स बहिणींच्या समोर बापदादा म्हणतात, मुलांचे संघटन, स्नेह, सहयोग, परिवर्तनचे दृढ संकल्प पाहायला बाबा आले आहेत. बापदादा म्हणतात, नेहमी ही अविनाशी खुशी आणि अविनाशी सुगंध मुलांसोबतच राहिला पाहिजे. बापदादा आठवण करून देतात, सुरुवातीला एकमेकांना पत्र लिहिताना लिहित होते, प्रिय निज आत्मा. हे आत्मअभिमानी बनणे आणि बनवण्यासाठी सहज साधन होते. नाव रूप पाहत नव्हते. खूप सहज अभ्यास होता. आता हेच आदी शब्द गुह्य रहस्य सहित व्यवहारात आणा. यामुळे स्मृतिस्वरूप बनाल. एक चे मंत्र, एक बाबा, एक घर, एक मत, एक रस, एक राज्य, एक धर्म, एक नाव, एक आत्मा आणि एक रूप. सगळीकडे एकच दिसेल. यामुळे माझा एकच बाबा हे सहज साध्य होईल. बापदादा जयंती दीदींना म्हणाले, हृदय दूर नाही, दिल दूर नाही, तर देशही दूर नाही. बापदादा म्हणतात, हाच पाठ सगळ्यांना अनुभवाने शिकवा. नेहमी उमंग उत्साहाने उडत राहा. बापदादा म्हणतात, शस्त्राने नुकसान होत नाही, नुकसान करणारा आहे क्रोध. बीज क्रोध खतम झाला तर भांडणं होणार नाहीत. तुम्हाला माहीत आहे की विनाश झाल्याशिवाय स्थापना होणार नाही.
शांतीच्या सागरद्वाराच शांती होईल. शांतीचा पाठ शिकवा. मी शांत स्वरूप आहे. माझे घर शांतिधाम, माझा बाबा शांतीचा सागर, माझा धर्म शांती. ज्याला जिथे जशी संधी मिळेल बोलता बोलता शांतीमध्ये घेऊन जा. एका सेकंदाचा जरी अनुभव आला तरी ते तुमचे खूप आभार मानतील. लोक खूप हलचलमध्ये आहेत. बाबांना त्यांची खूप दया येते. न रात्री आरामाने झोपतात, न दिवसाही आराम आहे. दिवसाही आराम नाही. जेवणसुद्धा आरामाने खात नाहीत. जसं काही त्यांच्यावर खूप ओझं आहे. काय होईल, कसं होईल, अशा आत्म्यांना एक झलक काफी आहे. सगळ्या गोष्टीत कल्याण समावलेलं आहे. जे अनुभव करायचं होतं ते केलं. परिवर्तन करा आणि पुढे चला. ह्याला म्हणतात बिंदी लावणे. प्रेम आणि शांती या दोन गोष्टींनी पालना करायची आहे. निमित्त बनून मदत करणे वेगळी गोष्ट आहे आणि स्वतःच मदत देणारा बनून मदत करणे वेगळी गोष्ट आहे. सगळ्यांना अशी जाणीव झाली पाहिजे की हे 108 मणक्यांच्या माळेतील एकसारखे दाणे आहेत. वेगवेगळे संस्कार असतानाही जवळजवळ सारखे दिसले पाहिजेत. ओम शांती.